नमस्कार मित्रांनो, पाहूयात हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेतील कलाकारांचं खरं नाव, वय आणि मानधन. पात्राचं नाव आहे कृष्णा. खरं नाव आहे समृद्धी केळकर. समृद्धी हिचं वय आहे 29 वर्ष. ती एका एपिसोडसाठी 20,000 रुपये चार्ज करते. पात्राचं नाव आहे दुष्यंत, म्हणजेच अभिनेता अभिषेक रहाळकर. अभिषेकचं वय आहे 32 वर्ष. तो एका एपिसोडसाठी अंदाजे 20,000 रुपये चार्ज करतो. बाळजाबाई म्हणजेच अभिनेत्री पूजा पवार. त्यांचं वय आहे 54 वर्ष. त्या एका एपिसोडसाठी अंदाजे 18,000 रुपये चार्ज करतात. पूजा म्हणजेच अभिनेत्री ज्योती निमसे. तिचं वय आहे 24 वर्ष. ज्योती एका एपिसोडसाठी अंदाजे 16,000 रुपये चार्ज करते. जयकांत म्हणजेच अभिनेता अमित परब. अमित ह्याचं वय आहे 28 वर्ष. अमित हा एका एपिसोडसाठी अंदाजे 14,000 रुपये चार्ज करतो. भक्ती म्हणजेच अभिनेत्री मृदुला कुलकर्णी. मृदुलाचं वय आहे 28 वर्ष. ती एका एपिसोडसाठी अंदाजे 12,000 रुपये चार्ज करते.